पासून श्री मार्तंड भैरव यांचा नवरात्र उत्सव सुरू होत आहे. मार्तंड भैरव हेच खंडोबाराय. तर या निमित्तानं आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये मार्तंड भैरव कथासार बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार असं लिहायला विसरू नका. तर कथेला सुरुवात करूया. दक्षिण प्रदेशात मणिचूल नावाचा पर्वत प्रदेश होता. या प्रदेशात मणिपुरी नामक नगरीचा राजा मल्ल राज्य करीत होता. त्याचा भाऊ मणी व तो पराक्रमी होता. या राज्यात सुख व समृद्धी नांदत होती. देवराज इंद्रही त्यांना घाबरत असे. आपल्या शौर्याचा व समृद्धीचा त्यांना गर्व झाला होता. एकदा मल्ल शिकारीसाठी जंगलात जात असताना या परिसरातील सप्तऋषीचा आश्रम मल्लाच्या दृष्टीस पडला. नैसर्गिक संपन्नतेने या आश्रमात ऋषी आपल्या परिवारासह सुखाने नांदत होते. मल्लाने आपल्या सैन्यास हा आश्रम उद्ध्वस्त करण्यास सांगितले. सैनिकांनी ऋषी परिवारांना मारहाण करून आश्रमातून बाहेर काढले. त्यांची विटंबना केली. द्रव्य, गायी याची लूट केली व आश्रम जाळले व मल्ल सैन्यासह निघून गेला. उजाड झालेल्या आश्रमातील सर्व पीडित एकत्र येऊन एकमेकांना धीर देऊ लागले व स्थलांतरित होण्याचा विचार करू लागले. याच वेळी तेथे नारदाचे आगमन झाले. नारदांनी सर्व घटना ऐकली व त्यांना इंद्राकडे जाण्याचा सल्ला दिला. ऋषी इंद्राकडे जाण्यास तयार झाले, पण ऋषी आपल्या परिवारांना कुठे सुरक्षित ठेवावे या काळजीत होते. नारदांनी त्यांना धवलगिरी पर्वताजवळील लवथळेश्वर येथे जाण्यास सांगितले. या ठिकाणी दुर्वास ऋषीचा शिष्य लव यांची तपोभूमी आहे. ही भूमी वरदान प्राप्त असून येथे दैत्य येऊ शकत नाही. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही तुमचे परिवार सुखरूप ठेवा व इंद्राकडे जा. हे नारदाचे म्हणणे ऐकून ऋषींनी लवथळेश्वरला येऊन तेथील धवलगिरीजवळील दरीत आपले परिवार ठेवले. ऋषीमुनी आपले गाऱ्हाणे घेऊन इंद्राकडे गेले, पण इंद्राने मल्लाचा बंदोबस्त करण्यास असमर्थता दाखवली व विष्णू भगवानाकडे जाण्यास सांगितले. ऋषी विष्णूकडे गेले व आपली पीडा कथन केली. मणिमल्लास ब्रह्मदेवाने वरदान दिले असल्याने फक्त शंकरच आपणास मदत करू शकतो, तेव्हा आपण शंकराकडे जावे असे विष्णूंनी ऋषींना सांगितले.
ऋषीगण विष्णूसहित कैलासाकडे निघाले. कैलासावर पोचल्यावर त्यांनी आपली पीडा शंकरांना कथन केली. हे ऐकून शंकर क्रोधित झाले व त्यांनी आपली जटा आपटली. त्यातून महाभयंकर महामारी उत्पन्न झाली. तिला तुपाने शांत करण्यात आले म्हणून तिला धृतमारी नाव मिळाले. आणि मल्ला मर्दनासाठी शंकराने चैत्र पौर्णिमेस मध्यान्ही धवलगिरीवर मार्तंड भैरव अवतार धारण केला व सर्व देवतांना आपल्या सैन्यासह सज्ज होण्यास सांगितले व धवलगिरीवरून मा मार्तंड भैरवाची सेना देव सेनेसह मणिचूल पर्वताकडे निघाले. मार्तंड भैरवाची सेना येत असलेली समजताच मल्लानेही आपली सेना सज्ज केली व आपला प्रधान शर्भानन याला शिष्टाईसाठी इंद्राकडे पाठविले. इंद्रास शर्भाननाने युद्ध न करण्याबाबत मल्ल व इंद्र यांच्यामधील समझोत्याची आठवण करून दिली. इंद्राने मी मार्तंड भैरवास युद्धास आणले नसून त्यांच्या आदेशाने मी आल्याचे सांगितले व शर्भाननाला मार्तंड भैरवाशी चर्चा करण्यास सांगितले. युद्ध टाळावयाचे असल्यास मल्लाने पाताळात निघून जावे अथवा युद्धास तयार व्हावे असे मार्तंड भैरवांनी शर्भानन यास सांगितले व शर्भाननाची शिष्टाई अयशस्वी झाली. मार्तंड भैरव व मल्ल यांच्या सैन्यात लढाई सुरू झाली. इंद्र व निर्जरध्वंसी दैत्य यांच्या युद्धास तोंड फुटले. घनघोर लढाईत इंद्राचे एका बाणाने निर्जरध्वंसी गतप्राण झाला व इंद्रास विजय मिळाला. दुसऱ्या दिवशी मल्लासुराने आपला सेनापती खडगद्रष्ट याला रानात युद्धासाठी उतरविले. मार्तंड भैरवाने कार्तिक स्वामीस त्याच्या प्रतिकारासाठी पाठविले. कार्तिकेय म मयुरावर स्वार होऊन युद्धभूमीवर आला. खडगद्रष्ट व कार्तिकेय यांच्यात तुंबळ युद्ध झाले. खडगद्रष्टचे बाणाचे वर्षावाने कार्तिकेय घायाळ झाला, पण दुसऱ्याच क्षणी त्याने खडगद्रष्टवर शक्ती टाकली. त्याने शक्तीने खडगद्रष्ट गतप्राण झाला व दैत्यसेना पळू लागली व कार्तिकेय विजयी झाला. खडगद्रष्ट पडल्यावर मल्लाने उल्कामुखास आपला सेनापती नेमला व उल्कामुख युद्धास आला. त्याचा सामना करण्यासाठी मार्तंड भैरवाचे आदेशाने गणपती युद्धास आला. उल्कामुखाच्या बाणांनी गणपतीच्या रथाचे नुकसान झाले व त्याचे प्रखर हल्ल्याने देवसैन्य पळू लागले. गणपतीने बाणाचा वर्षाव करून उल्कामुखाचा रथ नष्ट केला. त्याने गणपतीवर गदेने प्रहार केला. गणपतीने हा प्रहार अडविला व त्याला खाली पाडले. उल्कामुखाने सिंहरूप धारण करून गणपतीवर हल्ला केला.
गणपतीने आपला दंड त्याच्या छातीवर मारला व उल्कामुख गतप्राण झाला व गणपतीस विजय मिळाला. मल्लासुराने कुंतलोमा या महाक्रमी दैत्यास युद्धास पाठवले. त्याचे बरोबर युद्ध करण्यास नंदी सिद्ध झाला. या दोघांचे तुबळ युद्ध सुरू झाले. नंदीने सोडलेल्या महालाल अस्त्राने कुंतमोला नंदीने सोडलेल्या महालाल अस्त्राने कुंतलोमा घायाळ झाला व पुन्हा सज्ज होऊन त्याने बाणाचा वर्षाव करून नंदीचा रथ मोडला. नंदीच्या एका बाणाने कुंतलोमाचा वेध घेतला व तो गतप्राण झाला. दैत्य सैन्य पळू लागले व नंदीस विजय मिळाला. दैत्य सैन्यात सुखाची अवकळा पसरली. क्रोधित झालेला मल्लासूर स्वतःच युद्धास निघाला, पण मनीने आपल्या या भावास रोखले व त्याची आज्ञा घेऊन तो युद्धास निघाला. त्याचे सैन्य व आवेश पाहून देव सेनाही घाबरली. मनीबरोबर युद्ध करण्याचा निर्णय मार्तंड भैरवांनी घेतला व ते रणात उतरले. मार्तंड भैरवांनी मनीवर गदा भिरकावली. त्याने ती अडवली व दोघांमध्ये भीषण युद्धास सुरुवात झाली. कोणत्याही शस्त्र व अशस्त्र मारले तरी मनी लढतच होता. शरभ, घोडा याची मायावी रूपे घेऊन त्याने मार्तंड भैरवास जेरीस आणले. शेवटी मार्तंड भैरवांनी आपला त्रिशूल सोडला. तो मनीच्या छातीवर आदळला व मनी कोसळला. मार्तंड भैरवांनी त्याच्या शिरावर आपला पाय ठेवला. या स्पर्शाने मनीतील सद्विवेकबुद्धी जागृत झाली व त्याने मार्तंड भैरवाची स्तुती केली. आपल्या युद्धकलेने व स्तुतीने मार्तंड भैरवास त्याने संतुष्ट केले. संतुष्ट मार्तंड भैरवांनी त्याला वर मागण्यास सांगितले. मनीने मार्तंड भैरवाचा पाय आपल्या मस्तकी कायम असावा व माझे स्थान तुझेजवळ असावे असा वर मागितला. मार्तंड भैरवांनी तथास्तु म्हटले आणि मनीने आपला प्राण सोडला. मणिवधानानंतर मार्तंड भैरवांनी शिष्टाईसाठी विष्णूंना मल्लासुराकडे पाठवून मल्लासुरास पाताळात जाण्यास सांगितले. मल्लासुराने ही शिष्टाई फेटाळून तो युद्धास तयार झाला. आपल्या परिवाराला उलूक नावाचे दैत्याचे स्वाधीन करून मल्ल मोठ्या शक्तीने युद्धास निघाला. देवसेनाही सज्ज झाली. भीषण युद्धास सुरुवात झाली. वीरभद्राने मोठा पराक्रम केला व मल्लासुराचा सेनापती कोलासूर याचा वध करून त्याने केलेला व्यूहरचनेचा विध्वंस केला. मार्तंड भैरवांनी धृतमारीस युद्धाची आज्ञा दिली व तिने दैत्य सैन्य गिळण्यास सुरुवात केली. आपल्या सेनेचा नाश पाहून मल्लासुराने तिच्या तिच्यावर गदेने प्रहार केला व दोघांचे युद्ध सुरू झाले. मल्लासुराने तिच्यावर बाणाचा वर्षाव केला व ती मूर्त मूर्तीच होऊन पडली व शिवचरणी लीन झाली. मल्लासूर व मार्तंड भैरवाचे युद्धास सुरुवात झाली. मार्तंड भैरवाने बाण सोडल्या व ती मूर्छित होऊन पडली व शिवचरणी लीन झाली. मल्लासूर व मार्तंड भैरवाचे युद्धास सुरुवात झाली. मार्तंड भैरवाने बाण सोडले, मल्लासुराने ते निवारले व अस्त्रांची युद्धास सुरुवात झाली. दोघेही एकमेकावर अस्त्र सोडित व प्रतिअस्त्राने त्याचा प्रतिकार करीत होते. शेवटी मार्तंड भैरवाने त्रिशूल सोडला. मल्लासुराने अनेक अस्त्रांची त्याच्या प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण त्रिशूल छातीवर आदळला व मल्लासूर कोसळला. दैत्यसेना पळू लागली. वीरभद्रांनी त्या सेनेचा संहार केला. कोसळलेल्या मल्लासुराचे मस्तकावर मार्तंड भैरवांनी आपला पाय ठेवला. त्या स्पर्शाने पावन झालेल्या मल्लासूर मार्तंड भैरवाची स्तुती करू लागला व तुझे नावाआधी माझे नाव सर्वांनी घ्यावे व माझे मस्तक तुझ्या चरणी कायम असावे असे मागणे त्याने मार्तंड भैरवास मागितले. मार्तंड भैरवांनी त्याला वर दिला व मल्लासूर शिवतत्वात विलीन झाला. मल्लासुराचे वधाचे वृत्त ऐकून त्याचे कुंभ, शूलधर, देवगंधर्व, लोहगर्ल व महाबाहू हे पाच पुत्र पित्याच्या वधाचा सूड घेण्यासाठी रणात आले. पण मार्तंड भैरवांनी त्यांना पर्वत बनवले. पुढे उलुकाने मल्ल स्त्रियासह मार्तंड भैरवाची विनवणी केली व पाचही मल्लपुत्रांना जीवदान मिळाले व ते सर्वजण पाताळात जाऊन राज्य करू लागले. सर्वत्र आनंद झाला. देवगणांनी पुष्पवृष्टी केली. लोक व ऋषीगण भयमुक्त झाले आणि भयमुक्त जीवन जगू लागले. मार्तंड भैरव यांनी सहा दिवस मल्ल व मणी या दैत्यासोबत युद्ध करून विजय मिळवला. तो दिवस म्हणजे चंपाषष्ठी आणि युद्धाला सुरुवात झाली तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा. म्हणून मार्गशीर्ष प्रतिपदा ते चंपाषष्ठी हे सहा दिवस खंडोबा नवरात्र म्हणून साजरे केले जातात. तर ही कथा तुम्हाला आवडेल अशी आशा करते आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. येळकोट येळकोट जय मल्हार, जय मल्हारी मार्तंड.